गोडाच्या पदार्थामध्ये गुलाबजामचं नाव ऐकताच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटतं. मस्त मौसूद गुलाबजाम असेल तर सगळ्यांना नक्कीच आवडतो. एखाद्या स्वीट होममध्ये ज्या पद्धतीचा गुलाबजाम मिळतो त्याच पद्धतीने तुम्हाला जर घरी बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी किंवा एखादे पाहुणे कोणी येणार असतील तर या पद्धतीने गुलाबजाम बनवा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण खव्याचे गुलाबजाम अर्धा किलोच्या प्रमाणात कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. तर या ठिकाणी गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. टीप नंबर 1, गुलाबजाम बनवण्यासाठी जेव्हा आपण खवा घेतो त्यावेळेस जर फ्रीजमधला असेल तर तासभर आधी पहिल्यांदा बाहेर काढून ठेवायचा आहे. रूम टेम्परेचरवर आल्यानंतरच आपल्याला खवा या पद्धतीने मळून घ्यायचा आहे. जर तुम्ही डायरेक्ट फ्रीजमधला काढल्या काढल्या या पद्धतीने मळत बसताल तर व्यवस्थित मळल्या जात नाही आणि त्याचबरोबर गुलाबजाम घट्ट होतात किंवा गुलाबजाममध्ये एक प्रकारची गाठ तयार होते. तर या ठिकाणी या पद्धतीने गुलाबजामसाठी खवा मळून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने आपण भाकरीला पीठ तिंबून घेतो त्याच पद्धतीने. तर या ठिकाणी जे खवा तिंबून घेतलेला आहे ते जे खवा आहे मस्त मौसूद असं तयार झालेलं आहे आणि हे खवा एकसारखं असं तयार होतं. जेव्हा आपण यामध्ये पीठ मिक्स करतो त्यावेळेस व्यवस्थित मिक्स होतो. या ठिकाणी साधारण 2 मिनटं हे खवा छान असं तिंबून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकसारखं हे पिठासारखं हे गोळा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी हे खवा छान असं तिंबून घेतल्यानंतर कपने इथे मी मोजून बघितल्यानंतर साधारण 2.5 कप इतकं हे खवा भरल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. ज्या कपने आपण खवा मोजून घेतलेला आहे त्याच कपने इथे मी 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या ठिकाणी बरेच जण गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरतात, पण शक्यतो गव्हाचं पीठ वापरा, पौष्टिक आहे आणि त्याचबरोबर घरात नेहमीच अवेलेबल असतो. तर टीप नंबर 2, घेत्या वेळेस गव्हाचं पीठ छान बारीक दळलेलं घ्यायचं, जर बारीक नसेल तर चाळून घ्या. तर या ठिकाणी आपल्याला एकदाच टाकायचं नाही गव्हाचं पीठ, थोडं थोडं अंदाज घेत आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेल्या प्रमाणानुसार मला 1 कप लागलेला आहे, पण मी एकदाच टाकलेलं नाही. बऱ्याचदा खवा जे आहे थोडंसं पातळ असतो किंवा थोडंसं कोरडा असतो, त्यानुसार गव्हाचं पीठ 1-2 चमचे कमी जास्ती लागू शकते. या ठिकाणी मी घेतलेलं गव्हाचं पीठ थोडं थोडं टाकून यामध्ये छान असं घट्ट गोळा तिंबून घेतलेला आहे. तर या ठिकाणी या पद्धतीचं हे पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर एवढं घट्ट ठेवायचं नाही, कारण एवढं जर घट्ट असेल तर गुलाबजामुन करते वेळेस त्याला क्रॅक जाऊ शकतात, त्यामुळे थोडंसं आपल्याला सैलसर करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे, पाण्याचा वापर करायचा नाही. नंबर 3, यामध्ये आपल्याला 2 चिमूट इतकं खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही, कारण सोडा टाकल्यामुळे आपले गुलाबजाम मस्त मौसूद होतात. स्वीट होममध्ये ज्या पद्धतीचे गुलाबजाम मिळतात त्याच पद्धतीचे तयार होतात. टीप नंबर 4, यामध्ये जेव्हा आपण दूध टाकतो त्यावेळेस एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून अंदाज घेत टाकायचं आहे.
तर या ठिकाणी मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करत आहे. व्यवस्थित असं तिंबून घ्यायचं आहे. तर यामध्ये दूध कितपत टाकायचं तेही सांगते. सुरुवातीला आपण ज्या पद्धतीने तिंबून घेतल्यानंतर खवा मस्त मौसूद होता की नाही, त्याच पद्धतीने आता पीठ टाकल्यानंतर सुद्धा मौसूद असायला पाहिजे, तरच आपले गुलाबजाम छान होतात. टीप नंबर 5, या पद्धतीने सुरुवातीला आपल्याला गुलाबजाम करून पाहायचे आहेत. जर याला क्रॅक जात नसतील किंवा रेषा पडत नसतील छान असं गोल केल्यानंतर, तर समजायचं की आपलं जे पीठ आहे छान व्यवस्थित मळल्या गेलेलं आहे. तर एकदाच करून ठेवायचे नाहीत, पहिल्यांदा झाकून ठेवायचं साधारण 10 मिनटं, म्हणजे पीठ यामध्ये छान मुरल्या जातो. गुलाबजामचं पीठ मुरेपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. तर इथे मी कपाने साधारण 3 कप इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. वजनी म्हणताल तर हे साखर जे आहे 650 ग्राम आहे. तर या ठिकाणी आपल्याला जेवढं साखर घेतलेलं आहे त्याच कपाने आपल्याला 3 कप इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. सोबतच 3 वेलची ठेचून टाकलेलं आहे आणि इथे मी साधारण 10 ते 12 केशरच्या काड्यासुद्धा टाकून घेतलेला आहे. केशर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. या ठिकाणी आपण स्वीट होममध्ये मिळतो त्या पद्धतीने गुलाबजाम करत आहोत, त्यामुळे इथे मी टाकलेला आहे. रंग छान येतो केशरच्या काड्यामुळे आणि त्याचबरोबर चवीलाही मस्त लागतो. साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसचा फ्लेम मोठा ठेवून छान असं मिक्स करत राहायचं आहे. या ठिकाणी इथे पूर्ण साखर विरघळल्या गेलेला आहे. या ठिकाणी पाक जे आहे छान पाण्यात विरघळल्यानंतर या ठिकाणी 2 ते 3 मिनटं छान असं हे पाक उकळून घ्यायचं आहे. टीप नंबर 6, गुलाबजामसाठी पाक अगदी पातळ चिकट असायला पाहिजे, तरच गुलाबजाममध्ये छान असं व्यवस्थित मुरल्या जातं. या ठिकाणी पाक चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण पाक जे आहे 2 बोटामध्ये घेऊन चेक करत आहोत त्यावेळेस अगदी चिकट असं जाणवत आहे. म्हणजेच कुठल्याही प्रकारचा एकतारी वगैरे नाही आहे, याला तार वगैरे आलेला नाही, म्हणजेच आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. या ठिकाणी गॅस बंद करूया आणि त्याचबरोबर पाक झाकून ठेवूया. 10 मिनिटं झालेले आहेत, पीठ छान मुरल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कितपत छोटे मोठे गुलाबजाम आवडतात त्यानुसार पिठाचा उंडा घेऊन आपल्याला गोल असं तयार करून घ्यायचं आहे. गोल किंवा लांबट गुलाबजामुन आवडत असतील तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी साधारण 10 ते 12 गुलाबजाम झाले की आपल्याला लगेच तळून घ्यायचे आहेत. टीप नंबर 7, या ठिकाणी गुलाबजाम जे आहेत एकदाच करून ठेवायचे नाही. सुरुवातीला साधारण 7 ते 8 गुलाबजाम करून घ्यायचे आहेत, तळून पाहायचं आहे, पाकामध्ये टाकायचं आहे, व्यवस्थित पाकामध्ये मुरल्या चाललं की नाही ते पाहायचं. त्याचबरोबर जेव्हा आपण सगळे गुलाबजाम केल्यानंतर तळत बसताल तर पाक जे आहे थंड होऊ शकतो आणि तळल्यानंतर जेव्हा आपण गुलाबजाम त्यामध्ये टाकतो त्यावेळेस पाक व्यवस्थित गुलाबजाममध्ये मुरल्या जात नाही. तर या ठिकाणी इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलेला होता. तयार केलेले गुलाबजाम आता कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथे मध्यम तेल गरम आहे, अगदी कडकडीत तेल गरम नको. तर सुरुवातीला आपल्याला चमचा वगैरे लावायचं नाही, साधारण एक अर्ध्या मिनिटासाठी तर अजिबात लावायचं नाही. त्यानंतर आपल्याला जे चमचा आहे साईडनं या पद्धतीने थोडंसं तेल गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. टीप नंबर 8, गुलाबजाम तळते वेळेस तेलाचं तापमान मध्यम असायला पाहिजे आणि त्याचबरोबर पूर्ण तळणं होईपर्यंत गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा. मोठ्या गॅसवर तळायचं नाही. मोठ्या गॅसवर जर तळताल तर वरच्या साईडला लालसर झाल्यासारखं दिसतो आणि मध्ये कच्चे राहू शकतात. त्याचबरोबर गुलाबजाम जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो त्यावेळेस मध्ये पिठाचा गोळा तयार होतो आणि कच्चे राहतात. तर या ठिकाणी थोडंसं तळून झाल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गुलाबजाम जे आहेत छान असं फुगल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण तेलामध्ये गुलाबजाम टाकलेलं होतं त्यावेळेस साईज छोटी होती, तळल्यानंतर छान असं गुबगुबीत हे गुलाबजाम तयार झालेले आहे. टीप नंबर 9, गुलाबजाम तळल्यानंतर गुलाबजाम आणि पाक दोन्ही गरम असायला पाहिजे, तेव्हाच गुलाबजाममध्ये पाक छान व्यवस्थित मुरला जातो. या ठिकाणी साधारण एक मिनिटभर झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त मऊ असे हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी आपलं जे प्रमाण आहे अगदी परफेक्ट आहे आणि व्यवस्थित पाक गुलाबजाममध्ये मुरत आहे. तर या ठिकाणी झाकून ठेवूया आणि बाकीचे गुलाबजाम आपण पद्धतीने सगळे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहे.
याच
तर लक्षात ठेवा, जेव्हा आपण कढईमध्ये गुलाबजाम टाकतो तर जास्त गच्च कढई भरायची नाही, कमीच टाकायचे, म्हणजे व्यवस्थित असं याला फुगायला जागा असली पाहिजे, तरच हे गुलाबजाम छान असं तळल्या जातात. जर तुम्ही गच्च कढईमध्ये भरताल तर ते व्यवस्थित फुगल्या जात नाही आणि त्याचबरोबर व्यवस्थित तळल्या जात नाही. तर याच पद्धतीने सगळे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर टीप नंबर 10, गुलाबजाम जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो त्यावेळेस यामध्ये व्यवस्थित पाक मुरण्यासाठी या पद्धतीने पातेलं छान असं खालीवरी करून घ्यायचं आहे किंवा यामधला पाक काढून एखाद्या गिलासामध्ये टाकून वरतून पाक टाकायचं, म्हणजे वरच्या गुलाबजामुनसुद्धा छान असं मुरल्या जातात पाकामध्ये. अगदी हलक्या हाताने आपल्याला गुलाबजाम जे आहेत खालीवरी करायचे आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर या पद्धतीने जमत नसेल तर एखाद्या ताटामध्ये गुलाबजाम टाकून घ्यायचं आणि पाक बाजूला काढून घ्यायचा आणि वरतून आपल्याला पाक ओतून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या गुलाबजाममध्ये व्यवस्थित असं पाक मुरल्या जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त रसरशीत असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर बाहेर स्वीट होममध्ये ज्या पद्धतीचे गुलाबजाम मिळतात त्याच पद्धतीचे तुम्ही आता घरी बनवू शकता. मी घेतलेल्या पाकाचा प्रमाण, पिठाचा प्रमाण अगदी व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर याला तोडून बघितलं तरीसुद्धा कुठेही पिठाचा गोळा वगैरे नाही आणि त्याचबरोबर आतमधल्यापर्यंत याचा पाक छान असा मुरल्या गेलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.